15 जानेवारी 1656, पौष वद्य चतुर्दशी, शके 1577, संवत्सर मन्मथ, मंगळवार. जावळी फत्ते झाली. या काळात शहाजी राजे आणि अफजल खान कर्नाटकात रवाना झाले होते. विजापूरची प्रमुख सेना देखील तिकडे होती. अशातच विजापूरचा आदिलशहा सुद्धा अखेरच्या घटका मोजत होता. त्यामुळे चंद्रराव मोऱ्यांच्या मदतीस फार कोणी येऊ शकणार नव्हते ही अटकळ शिवरायांनी बांधली आणि जावळी काबीज करण्याची योजना आखली. त्यानुसार रघुनाथ बल्लाळ सबनीस, संभाजी कावजी कोंढाळकर, सूर्यराव काकडे, कान्होजी नाईक जेधे, बांदल देशमुख आणि शिळीमकर देशमुख आणि स्वतः महाराज या मोहिमेत सहभागी होते. जावळी निबिड होती, घनदाट अरण्याने व्यापली होती. महाराजांनी मुरारबाजींना कौल दिला. स्वराज्य सेवेसाठी पराक्रम सार्थकी लागावा हे आवाहन केले. त्याप्रमाणे मुरारबाजी आपल्या त्रिंबकजी, शंकराजी, संभाजी आणि महादजी देशपांडे या चार बंधूंसह पुढे स्वराज्यात दाखल झाले. आजच्या दिवशी मात्र महाराजांनी जावळी जिंकून ताब्यात घेतली. जावळीचा अंमलदार चंद्रराव मोरे रायरीगडावर पळून गेला.